नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत करत आहे. हे बघा, मी आज आपणास valachi bhaji करून दाखवणार आहे. वालाच्या भाजीला बिरडं सुद्धा म्हणतात. चला तर आपण ही रेसिपी पाहूया. हे बघा, मी वालाचं बिरडं करण्यासाठी प्रथम पातेल्यामध्ये तेल घालून घेतलंय.
हे बघा, तेल छान असं गरम झालं का मी कढीपत्ता आणि हे कांदा घालून घेते. आणि कांदा थोडासा असा लालसर नरम होईपर्यंत आपण छान असा गॅस फास्ट करून भाजून घेऊया. हे बघा, कांदा थोडा नरम झाला की आपण आता त्यामध्ये टमाटर घालून घेऊया. छान व्यवस्थित परतून घेऊया. टमाटर थोडा नरम होईपर्यंत आपण तेलामध्ये हा शिजू देऊ. हे बघा, आपला टमाटर आणि कांदा व्यवस्थित असा भाजला गेलाय. आता आपण ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट व मसाले सर्व घालून घेऊया. हे बघा, आलं लसूण पेस्ट घालून घेते. छान असं परतून घेऊया. हे बघा, आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर आपण थोडं हिंग घालूया. नंतर त्यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. हे लाल तिखट मसाला, हा मालवणी मसाला, हा गरम मसाला आणि हळद. आता हे मसाले आपण छान असे परतवून घेऊया. आता हे बघा, छान असे मसाले परतून तेल सुटत आलंय. आता आपण ह्यामध्ये हे वाल घालून घेऊया. हे बघा, वालाला कसे छान असे मोड आले. मी आदल्या दिवशी सकाळी भिजत घालते आणि रात्री ते बांधून ठेवते. हे मग दुसऱ्या दिवशी सकाळी असे मोड येतात. ते आपण छान असं परतून घेऊया.
हे बघा आपण असे छान परतवून घेतलं ना. आता आपल्याला ह्यामध्ये थोडं पाणी घालून भाजी ही वाफेवर शिजू द्यायची, थोडी मंद आग ठेवून. हे बघा जास्त पाणी नाही, थोडंसं घालते. नंतर ह्यामध्ये हे वाल शिजल्यावर आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे ना, तर हे मी झाकण मारून ह्यावरती पाणी ठेवून ही भाजी शिजू देणार. हे बघा आपले छान असे वाल आता शिजत आले. आपण हे गरम पाणी आहे ना टोपा झाकणावर हे पण यामध्ये घालून घेऊया, कारण आपल्याला ग्रेव्ही टाईप वालाची भाजी करायची आहे ना. हे बघा छान असे आपले वाल आता शिजत आले, अजून थोडे शिजायला हवे. तर आता आपण हे थोडा गॅस फास्ट करून शिजू देऊया. जास्त फास्ट केला तर ना ते मोडतात, मोडले नाही पाहिजे ना, म्हणून मीडियम गॅस ठेवून ते आता शिजू देऊया आणि मगच वाटप घालूया. हे बघा छान अशी आपली आता ही वालाची भाजी शिजत आली आहे. आता ह्या ह्यामध्ये आपण वाटप आणि मीठ घालून घेऊया. हे बघा आता मी हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ना हे यामध्ये घालून घेते. आपल्याला ग्रेव्ही टाईप करायचं आहे ना, ग्रेव्ही टाईप नाही करायचं झालं ना तर आपण कांदा खोबऱ्याचं वाटण नाही घातलं तरी चालतं, पण हे ग्रेव्ही टाईप करायचं आहे ना मला, त्यामुळे कांदा खोबऱ्याचं वाटण घालून पुन्हा थोडा वेळ व्यवस्थित हे वाटपामध्ये शिजू द्यायचं. तर ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ पण घालून घेते, जेणेकरून ते वालाला मीठ व्यवस्थित लागेल ना, त्यामुळे यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर व्यवस्थित ढवळून आपण आता हे भाजी वाटपामध्ये व्यवस्थित शिजू देऊया. हे बघा मंडळी छान अशी आपली ही वालाची भाजी शिजली आणि पाणी पण बघा व्यवस्थित आटलं गेलंय. आता आपण ह्यामध्ये गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा हे बघा मंडळी छान अशी आपली वालाची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.